नमस्कार, मी Geeta Mujumdar मकर संक्रांतीची आरती गाते आहे. स्वरचित आरती. चाल आहे ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुरायाप्रमाणे. जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती, जय जय मकर संक्रांती। रवि-संक्रमण पर्व घडवी जीवनी क्रांती, रवि-संक्रमण पर्व घडवी जीवनी क्रांती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती, जय जय मकर संक्रांती। रवि-संक्रमण पर्व घडवी जीवनी क्रांती। दक्षिणायन ते उत्तरायण सूर्य-संक्रमण मुहूर्ती, द्वादश नामे उच्चारुनी साष्टांग सूर्य नमस्कार करिती। द्वादश नामे उच्चारुनी साष्टांग सूर्य नमस्कार करिती। तिळा तिळाने वाढत्या दिनाचा आनंद उपभोगिती, आनंद उपभोगिती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती, जय जय मकर संक्रांती। संक्रांत भोगीस गूळ-पोळी खिचडीचा भोग चढविती, भोग चढविती। संक्रांतीला चंदन रांगोळीने सूर्यनारायण रेखिती, संक्रांतीला चंदन रांगोळीने सूर्यनारायण रेखिती। पौषात आदित्य राणुबाईचे पूजन आदित्यवारी करिती, पौषात आदित्य राणुबाईचे पूजन आदित्यवारी करिती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती। तिळगुळ घ्या गोड गोड बोला संदेश देती, संदेश देती। तिळगुळ घ्या गोड गोड बोला संदेश देती, संदेश देती। तिळगुळा सवे तिळगुळा सवे रंगीत पांढरा हलवाही देती। तिळगुळा सवे रंगीत पांढरा हलवाही देती। रंगीत पतंगीचा पेचा उंच आकाशी लढविती, उंच आकाशी लढविती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती, जय जय मकर संक्रांती।
नव दाम्पत्य नि बाल अपत्यांचा संक्रांती-सण सजविती, संक्रांती-सण सजविती। पांढऱ्या खडीची काळी वस्त्रे हौशीने घालिती। पांढऱ्या खडीची काळी वस्त्रे हौशीने घालिती। मोत्यासारख्या हलव्याची आभूषणे चढविती, आभूषणे चढविती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती। सौभाग्यवायन सुगडे देऊनी वाणवसा करीती, वाणवसा करीती। धान्य गाजर उशेंगा मोरांनी ओटी भरीती। धान्य गाजर उशेंगा मोरांनी ओटी भरीती। हळदी कुंकू करुनी विविध वस्तूंची लयलूट करीती, वस्तूंची लयलूट करीती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती। स्नेह माधुर्य देई तिळगुळ तिळगुळ संक्रांती, तिळगुळ संक्रांती। स्नेह माधुर्य देई तिळगुळ संक्रांती, तिळगुळ संक्रांती। अडीच अक्षरी प्रेम देई जीवन श्रीमंती। अडीच अक्षरी प्रेम देई जीवन श्रीमंती। वर्णित चंद्रगीता सण मकर संक्रांती, मकर संक्रांती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती। जय देवी जय देवी जय जय मकर संक्रांती, जय जय मकर संक्रांती। रवि-संक्रमण पर्व घडवी जीवनी क्रांती। रवि-संक्रमण पर्व घडवी जीवनी क्रांती।